नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. त्यांच्याविषयी आपण थोडी माहिती पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, अहिल्याबाई या कुशाग्र बुद्धीच्या, धर्मनिष्ठ, प्रजानिष्ठ, कुशल प्रशासक, प्रज्ञानिष्ठ अशा होत्या. अहिल्याबाईंचा जन्म औरंगाबाद जिल्ह्यातील चोंढे या गावी सतराशे पंचवीसच्या सुमारास झाला. गावचे पाटील मानकोजी शिंदे हे त्यांचे वडील. वयाच्या आठव्या वर्षी पराक्रमी मल्हारराव होळकर यांचा मुलगा खंडेराव यांच्याशी त्यांचा विवाह झाला. पुढे त्यांना दोन अपत्ये झाली, मुलगा मालेराव व मुलगी मुक्ताबाई. पण लवकरच कुंभेरीच्या लढाईत खंडेराव यांना गोळी लागून ते ठार झाले. त्यामुळे अहिल्याबाईंनी सती जाण्याचा निर्धार केला. पण मल्हाररावांची शोकाकुल अवस्था बघून व जबाबदारीची जाणीव होऊन लोकपवादाला न जुमानता आपला निर्धार त्यांनी मागे घेतला. अहिल्याबाईंजवळ अमाप संपत्ती होती. कित्येकांचे डोळे त्यांच्या सप संपत्तीकडे लागले होते. या कसोटीच्या क्षणी पर्वता एवढे दुःख गिळून त्या चतुराईने व सावधपणे वागल्या. राज्याला वारस नाही, बाई माणूस काय लढणार या विचाराने स्वारी करू पाहणाऱ्या राघोबा दादास त्यांनी चोख निरोप पाठवला आणि स्त्रियांचे मोठे सैन्य तयार करून ठेवले. त्या म्हणाल्या, माझा पराभव युद्धात झाला तर मला कोणी हसणार नाही, पण जर तुमचा पराभव झाला तर जगात तुमचे हसे होईल. अहिल्याबाईने राजपुतांचे बंड स्वतः शूरपणाने मोडून काढले. मध्य मध्य प्रदेशातील भिल्ल, गोंड, रामोशी या लुटमारांचा बंदोबस्त केला. जनहिताची व दानधर्माची कार्ये चारशे वर्ष झाली तरी अजूनही अनेक तीर्थक्षेत्री दिसून येतात. सौराष्ट्रात सोमनाथ, गयेला विष्णू, काशीला विश्वेश्वर यांची देवळे त्यांनी नव्याने बांधली. जागोजागी विहिरी, तलाव खोदवले. पानपोया, धर्मशाळा, उपवने उभारली. तीर्थक्षेत्री घाट बांधले. आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत प्रजेला पुत्रवत मानून अपार प्रेम व सुख दिले. अशा या दीपस्तंभाप्रमाणे उभ्या राहिलेल्या धर्मशील राणी तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी कैलासवासी झाल्या. पुण्यश्लोक अहिल्याबाई यांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.